बघा, इथे तुम्हाला दिसतात संख्यांची कार्ड घेऊन तुम्ही उभे राहिलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहेत? संख्या तयार करायच्या आहेत आणि त्या संख्या आपल्याला शिकायच्या आहेत. 99 पर्यंतच्या संख्या आपल्याला शिकायच्या आहेत. तर मग संख्या शिकत असताना आपण काय करणार आहोत की एक खेळ घेणार आहोत. काय घेणार आहोत? खेळ. तर तो खेळाचं नाव आहे, त्या खेळाचं नाव आहे संख्यांची संगीत खुर्ची. आता हा जो खेळ घेणार आहोत, या खेळामध्ये काय करणार आहे, तुमच्या हातामध्ये मी कार्ड दिले, ती कार्ड घेऊन तुम्ही पळायचंय. मी खंजेरी वाजवणार आणि तुम्ही पळत असणार. जेव्हा खंजेरी थांबणार वाजण्याची, तेव्हा तुम्हाला काय करणार, दोन खुर्च्या ठेवलेल्या आहेत, दोन अंकी संख्या तयार करायच्या आहेत. दोन खुर्च्या ठेवल्या तर आता तुम्ही काय करायचं, ती त्या खुर्ची ज्याला मिळेल आणि तो त्या खुर्चीमध्ये बसणार आहे. बसत असताना तो काय करणार आहे, त्याच्या हातामध्ये संख्या कार्ड असणार आहे. आता ज्याच्या हातामध्ये संख्या कार्ड, दशकाच्या घरामध्ये बसलेल्या मुलाच्या हातामध्ये जे संख्या कार्ड आहे आणि एककाच्या घरामध्ये बसलेल्या खुर्चीमध्ये जे संख्या कार्ड आहे त्याची एक संख्या तयार होणार आहे. ती संख्या समोरचे विद्यार्थी आहेत ती ओळखणार आहे. कळलं? आपल्याला याच्यातून संख्याज्ञान शिकायचंय. तर संख्या खेळाच्या माध्यमातून संख्या कशा शिकायच्या त्या या कृतीतून आपण बघणार आहोत. आता आपण ही कृती काय करणार आहोत, घेणार आहोत. मी काय वाजवणार? खंजेरी वाजवणार. कृतीचं नाव काय आहे? संख्यांची संगीत खुर्ची. आपण स्टार्ट करूयात आता. कार्ड दाखवा.
31.
कोणती संख्या तयार झाली?
31.
Yes, 31.
69.
69.
46.
46.
12. 53.
53.
45.
45. Very good.